नमस्कार, मी माधुरी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. इथे बघा, हा माझा ग्रो बॅगमध्ये आंबा लावलेला आहे आणि बघा त्याला किती मोहर आलेला आहे. सुरुवातीला आपण आंबा बघूया आणि नंतर आपण याच्यावर बुरशी आलेली आहे त्याच्यासाठी कोणता उपाय करायचा आहे ते बघणार आहोत. म्हणून व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. हा आंबा आम्ही घरीच बाठ्यांपासून तयार केलेला होता. सुरुवातीला छोट्याशा कुंडीमध्ये होता आणि नंतर मग मी मागच्या पावसाळ्यामध्ये मोठ्या ग्रोबॅगमध्ये लावलेला आहे आणि मागच्या पावसाळ्यातसुद्धा 4 आंबे लागलेले होते आणि याच्यामध्ये केसर आणि रत्ना असे आंबे आहेत. आणि इथे बघा सगळ्याच फांद्यांना मोहर आलेला आहे छानसा. बघा सगळा आंबा पूर्ण भरलेला आहे आणि मागच्या वेळेस खूप असा नाजूकसारखा आंबा होता आणि ह्यावेळेस थोडासा मजबूत सारखा झालेला आहे. माझ्याकडे थोडीशीच जागा आहे तरीसुद्धा मी भरपूर झाडे लावलेले आहेत. आणि इथे बघा हा असा आंबा दिसतोय, हा रत्नाचा कलम आहे. आणि जर तुम्ही रत्नाचा आंबा खाल्ला नसेल तर एकदा खाऊन बघा, चवीला खूप गोड आहे. आवडल्यास तर तुमच्या बागेमध्ये सुद्धा लावून बघा, खूप छान लागतात आंबे. तुम्ही जर तुमच्या बागेमध्ये अजूनही आंबे लावले नसतील तर तुम्ही पावसाळ्यामध्ये नक्की आंब्याचं झाड लावा, खूप छान आंबे लागतात आणि आपल्याला घरीच खाण्यासाठी भेटतील ऑर्गॅनिक पद्धतीने. म्हणून एकदा नक्की आंब्याचं झाड तुमच्या बागेमध्ये लावा. इथे बघा हे रत्नाचा मोहर आलेला आहे आणि बघा किती छान आलेला आहे मोहर, पूर्ण झाड वाकायला झालेलं आहे. इथे बघा बोलता बोलता संपूर्ण तुम्हाला मी मोहर आलेला पूर्ण दाखवलेला आहे. आणि ही व्हरायटी थोडी वेगळी आहे, ही मला माहिती नाही कोणती आहे ती, जेव्हा आंबे लागतील तेव्हा समजेल. आणि इथे बघा परत दुसरीकडे सुद्धा मोहर यायला लागलेला आहे आणि हा बघा आत्ताच हा याला मोहर यायला लागलेला आहे, म्हणजे जवळजवळ सगळं झाड भरलेलं आहे मोहरनी. इथे बघा तुम्हाला मी पूर्ण आंबा दाखवलेला आहे, मोहर कुठे कुठे आलेला आहे तो. चला तर आपण आता उपाय करूया. इथे बघा मी ही एक बादली घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये हे अंदाजे 200 ग्रॅम असं शेण आहे आणि हे शेण तुम्ही ओलंच वापरावे. इथे माझ्याकडे मला भेटलं नाही म्हणून मी थोडंसं सुकलेलं शेण आणलेलं आहे आणि हे मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत टाकलेलं होतं. तुमच्याकडे जर ओलं असेल तर तुम्ही 1-2 तास फक्त भिजवून घ्या. आणि इथे बघा मी 1 लिटर पाणी वापरलेलं आहे. 1 लिटर पाणी टाकून झाल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे आणि जर तुमचं ताजंच असेल तर तुम्ही व्यवस्थित 2 तास भिजून घातल्यानंतर व्यवस्थित असं गाळून घ्यायचं. इथे बघा कलर कसा दिसतोय, हे रात्रभर मी ठेवलेलं होतं आणि असं गाळून व्यवस्थित घ्यायचे.
हे शेण गाळण्याच्या आधी पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करायचे आणि नंतर गाळून घ्यायचे आणि नंतर त्याच्यामध्ये 1 लिटर पाणी ॲड करायचे. इथे बघा, मी मापासाठी 1च लिटरचे बॉटल घेतलेले आहे आणि त्याच्यातूनच हे पाणी 1 लिटर ओतलेलं आहे. तुम्हीसुद्धा ह्याच पद्धतीने करून बघा. इथे बघा, पूर्ण पाणी मिक्स करून झाल्यानंतर इथे अंदाजे 10 ml असं नीम ऑइल घेतलेलं आहे आणि हे नीम ऑइल त्याच्या स्प्रे बॉटलमध्ये व्यवस्थित टाकायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि मिक्स करून झाल्यानंतर व्यवस्थित झाडांवर जिथे जिथे बुरशी आलेली आहे तिथे तिथे आंब्यावर मारायचे. सगळीकडे जिथे जिथे बुरशी लागलेली आहे तिकडे सगळीकडेच व्यवस्थित मारून घ्यायचा आणि याचा वाईट असा परिणाम काहीच होत नाही, कारण हे पूर्णपणे ऑर्गॅनिक आहे. त्याच्यामुळे तुम्हीसुद्धा तुमच्या बागेत जर आंबे लावले असतील आणि त्याला बुरशी आली असतील तर हा उपाय नक्की करून बघा, खूप छान फायदा होतो. आणि इकडे बघा, हा सगळीकडेच बुरशी आलेली आहे, तिकडे सगळीकडे व्यवस्थित असा स्प्रे मारून घ्यायचा. तुम्हाला जर हा छोटासा उपाय आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर Madhuri terrace and kitchen गार्डनला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ जर पूर्ण बघत असाल तर जाता जाता प्लीज लाईक आणि सबस्क्राईब नक्की करून जा.